श्री स्वामी समर्थ नाशिकमध्ये बाबा घोलप नावाचे वेदशास्त्र संपन्न यजुर्वेदी ब्राह्मण राहत होते त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केली होती अत्यंत विद्वान असलेल्या त्या ब्राह्मणाची कीर्ती सर्वत्र पसरली होती वृत्तीने अत्यंत सालस असलेले घोलपशास्त्री स्वभावाने गरीब होते त्यांना भेदभाव माहीत नव्हता त्यांची फक्त एकच इच्छा होती की साक्षात्कारी सत्पुरुषाचे परमेश्वराने भेट घडवून द्यावी तसे पाहिले तर नाशिक क्षेत्री खूप विद्वान साधू पुरुष यायचे त्यांना घोलपशास्त्री आवर्जून भेटायचे त्यांचा योग्य तो आदर सत्कार करायचे परंतु सत्पुरुष भेटल्याचे समाधान मात्र त्यांना कधीच मिळाले नाही किती वर्षे उलटली घोलपशास्त्री वाट पाहतच होते नाशिकमधल्या श्रीरामाला त्यांनी साकडे घातले की मला साक्षात्कारी सत्पुरुषांची भेट घडवून द्या एके दिवशी पहाटे घोलपशास्त्री उठले गंगेवर स्नानाला गेले स्नानाटपून गंगेच्या काठावर जप करीत बसले अजून भोवती खूप काळोख होता इतक्यात त्यांना समोर प्रकाशाचा तेजस्वी लोळ दिसला तो प्रकाश त्यांच्या जवळजवळ येत होता घोलपशास्त्री उठून उभे राहिले दोन्ही हात जोडले त्यांच्यासमोर एक तेजस्वी संन्यासी येऊन उभा राहिला ते जीवाला भुरळ घालणारे अजानुभाऊ व्यक्तिमत्व पाहून घोलपशास्त्री आनंदाने नाचू लागले त्यांनी संन्यासाला साष्टांग नमस्कार घातला त्यांचे चरण घट्ट धरले त्या ते ते तेजस्वी संन्याशाला हात जोडून पुन्हा नमस्कार केला आणि आर्जवी स्वरात त्यांनी विचारले की महाराज आपण कोण आहात कुठून आलात आपली मी काय सेवा करू तेव्हा तो संन्यासी अमृतभारला स्वरात म्हणाला मी अक्कलकोटहून तुला भेटायला आलो आहे इतके वर्षे तू तपश्चर्या केलीस तुझ्या तपश्चरलेला फळ द्यावे म्हणून मी तुझ्यासमोर अवतीर्ण झालो तो मधुर स्वर ऐकून मानवी देह नाही ह्याची त्यांना खात्री पटली अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांची कीर्ती त्यांनी ऐकली होती स्वामी समर्थ श्री दत्तावतारी आहेत हे घोलपशास्त्री जाणून होते त्यांना परमानंद झाला घोलपशास्त्री स्वामींकडे प्रेमाने पाहू लागले किती पाहू आणि किती नको असे त्यांना झाले त्यांना वाटले की स्वामींना घरी घेण्याची विनंती करावी म्हणून त्या स्वामींना म्हणाले आपण माझ्या घरी याल का मी तुमची पूजा करू इच्छितो स्वामी मंद हसले त्यांनी आपला उजवा हात घोलापशास्त्राच्या मस्तकावर ठेवला त्यांना आशीर्वाद दिला आणि अचानक अदृश्य झाले हा चमत्कार घोलापशास्त्रांनी प्रत्यक्ष अनुभवला साक्षात्कारी पुरुष अनुभवण्याची त्यांची इच्छा होती प्रत्यक्ष परमेश्वराने दर्शन दिले स्वामीनामात गर्कस आलेले गोलपशास्त्री त्याच नादात घरी गेले त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली